नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योती स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण पाहतोय रोमॅन्टिक, थ्रिलिंग आणि भावनिक कथांचा तो अद्भुत प्रवास. आज आपण पाहणार आहोत लग्नबंधन या कथेचा भाग सहा, जिथे काव्या आणि अर्णवच्या नात्यात नवीन वळण येत आहे. गेल्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की काही गुप्त रहस्य आणि भावनिक वाद काव्याच्या आयुष्यात अचानक उघडले आहेत. आजचा भाग आणखीनच रोमॅन्टिक, थरारक आणि भावनिक आहे, जिथे प्रत्येक निर्णय तिच्या हृदयाला आणि तिच्या नात्याला कसोटीवर टाकतो. तर चला तर मग फ्रेंड्स, जाणून घ्या तुमच्या आवडत्या पेयाचे ग्लास, आरामात बसा आणि चला सुरू करूया लग्नबंधन या कथेच्या भाग सहाला. पण त्या अगोदर जर तुम्ही लग्नबंधन या कथेचे मागील भाग पाहिले नसतील तर या अगोदरचे भाग पाहण्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकदा नक्की चेक करा आणि मागील संपूर्ण भाग पहा, म्हणजे तुम्हाला कथा नक्की समजेल. चला तर मग सुरू करूया भाग सहाला. काव्या दार उघडताच थांबली. काळा हुडी माणूस तिला समोर उभा होता. त्याच्या डोळ्यात ती ओळखीची चमक होती. काव्या, मी तुला सगळं सांगायला आलो आहे. त्याचा आवाज हळू पण ठाम होता. काव्याच्या हृदयात धडधड वाढली. हात थरथरत होते. मनात विचारांच्या गारोळा चालू झाली. आता खरं काय उघड होणार आहे? भूतकाळाची आठवण, आदित्य आणि संध्या यांच्या खेळाची गुंतागुंत आणि हा नवीन रहस्यांचा प्रवास, सगळं तिच्या डोक्यात धुडक्यात सुरू होतं. तू खरंच मी काय अपेक्षित करतोय सांगशील का? ती हळू विचारली. त्याने हसून जवळ येत हात हलकं धरला. काव्या, प्रत्येक गोष्ट सुस्पष्ट करतोय, पण तुला धैर्य हवं. सत्य कधीही सोपं नसतं. त्याच्या शब्दांमध्ये गाढ प्रेम आणि सुरक्षा होती. काव्याने श्वास घेत स्वतःला स्थिर केलं, आतून ठाम होऊन. मला सर्व काही जाणून घ्यायचं आहे. आता मागे वळायची वेळ नाही. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, बघ, प्रत्येक धागा एकत्र येतोय. पण आधी तुला हे समजून घ्यावं लागेल की आदित्यचा खेळ, संध्या, रिया हे सगळं काही कारणांसाठी चाललंय. काव्याचे डोळे भरून आले, पण तिने हट्टाने उभी राहिली. आतून ती तयार होती प्रत्येक रहस्यांच्या खोलवर जाण्याच्या तयारीने. काळा हुडी माणूस तिला एका खोलीत घेऊन गेला. खोलीत लॅपटॉप आणि अनेक फाईल ठेवलेल्या होत्या. हे सगळ्या माहितीची जागा आहे काव्या, त्याने सांगितलं. काव्याने थोडा विस्कटून पाहिलं, पण आतून ती उत्सुक होती. प्रत्येक दस्तऐवज, प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो काहीतरी अर्थ लपवून ठेवत होते. काळा हुडी माणूस सांगत होता, तुला समजेल की प्रत्येक हालचाल, प्रत्येक संवाद आणि प्रत्येक योजना आदित्यच्या आणि संध्या यांच्या फक्त बाह्य खेळाचा भाग आहेत, पण आतल्या सल्ल्याला तुला शोधावं लागेल. काव्याने धडधडत हळू हात लावला आणि एका फोल्डरमध्ये क्लिक केलं. स्क्रीनवर आदित्य, संध्या, रिया आणि काही नवीन पात्रांच्या योजना दिसू लागल्या.
हे हे खरंच काय आहे? ती कुजबुजली. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, सत्य समोर येईल, पण प्रत्येक उत्तर थोडं वेदनादायक असू शकतं. तरी तरी तू धैर्य दाखवलेस काव्या, हेच महत्त्वाचं आहे. काव्याचे हृदय धडधडत होते, पण आतून ती हळूहळू विश्वासाने पूर्ण भरत होती. फोल्डरमधून तिने एक व्हिडिओ उघडला. आदित्य एका गुप्त बैठकीत दिसत होता. संध्या त्याच्यासोबत काही योजना आखत होती. काव्याने प्रत्येक हाल, प्रत्येक शब्द लक्षपूर्वक पाहिला. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. आदित्य खरंच माझ्या बाजूने आहे की अजून काही योजना चालू आहेत? काळा हुडी माणूस तिच्या बाजूला उभा राहिला. हात हलका धरत बसला. काव्या, लक्ष ठेव. प्रत्येक हाल आणि शब्द महत्त्वाचा आहे. काव्याने आतून ठाम होऊन उत्तर दिलं, मी तयार आहे. आता प्रत्येक रहस्य समजून घेईन, कोणत्याही अडचणीत मागे नाही परतणार. तिच्या डोळ्यात भीती होती, पण त्याचबरोबर उत्सुकतेची ज्वाला पण पेटत होती. त्या रात्री घरी परतल्यावर काव्याचं हृदय अजून वेगाने धडधडत होतं. आदित्य तिला हळू विचारत होता, काव्या, तुला काही धक्कादायक समजायला हवंय का? तिने हसून उत्तर दिलं, हो, पण आतून मी तयार आहे. तिच्या मनात प्रेम, भीती आणि धैर्य एकत्र मिसळून नवे रंग भरलेले होते. आतून तिला जाणवलं की हा खेळ फक्त बाह्य नाही, तर आतल्या भावनांचा कसोटी देखील आहे. दुसऱ्या दिवशी काव्या ठरवली, आज मी स्वतः आदित्यच्या मागे जाईन. शहरातील गल्लीतून जाताना प्रत्येक चेहरा, प्रत्येक हाल तिच्या डोळ्यांसमोर संशय आणि उत्सुकतेचे चित्र उभे करत होता. काळा हुडी माणूस तिच्या बाजूने सावकाश चालत होता. हात हलकं धरत तिला सुरक्षित वाटत होता. तिच्या मनात विचारांच्या ज्वाला उठत होत्या. आदित्य खरंच माझा आहे की अजून काही योजना चालू आहेत? जुन्या इमारतीजवळ पोहोचताच काव्याच्या लक्षात आलं, आज काहीतरी निर्णायक घडणार आहे. संध्या काही अंतरावर उभी होती. तिच्या नजरेत वेगळीच चमक होती. काळा हुडी माणूस हळूच तिच्या जवळ आला. हात हलकं धरून म्हणाला, काव्या, आता प्रत्येक रहस्य उघड होणार आहे, पण लक्ष ठेवा. सत्य काही वेळा वेदनादायक असतं, तरी ते आपल्या आयुष्याला बदलतं. काव्याने आतून ठामपणे उत्तर दिलं, मी तयार आहे. आता प्रत्येक रहस्य समजावून घेईन. संध्याकाळी शहराच्या दिव्यातून परतताना काव्या आणि काळा हुडी माणूस हातात हात घालून चालले होते. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक नजर प्रेम आणि विश्वासाने भरलेली होती. काव्याला जाणवलं, हा खेळ संपला नाही, पण आता सत्य आणि प्रेमाचा मार्ग स्पष्ट आहे. त्या रात्री काव्या खिडकीत उभी राहून शहरातील हलक्या आवाजाच्या जीवनाला बघत होती. तिच्या मनात विचारांचं वादळ होतं. सत्य समोर आलं, पण आता माझ्या हृदयाला समजावून सांगावं लागणार आहे मी कोणासाठी किती प्रेम ठेवते. काळा हुडी माणूस सावकाश जवळ येऊन तिच्या हात हलके पकडला. त्याच्या हातात ऊब आणि प्रेम होतं. जणू तिच्या आतल्या सर्व वेदना आणि शंका मऊ होऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी रियाचा मेसेज आला, आज संध्याकाळी पुन्हा भेट. आदित्यच्या मागे काहीतरी मोठं आहे आणि तुला हे स्वतः पाहावं लागेल. काव्याच्या हृदयात हृदयात उत्सुकतेची ज्वाला पेटली. आता ती ठाम होती. खेळ आणि रहस्यांना सामोरे जाण्याची वेळ आली होती. त्या संध्याकाळी त्या गो जुन्या गोदामाजवळ पोहोचताच काव्या आणि काळा हुडी माणूस गुप्त खोलीत प्रवेश करत होते. आत प्रत्येक दस्तऐवज, व्हिडिओ आणि योजना त्यांच्यासमोर उघड होणार होत्या. काव्याच्या डोळ्यात उत्सुकतेची चमक होती. आतून ती धैर्याने भरली होती. आता मागे वळून पाहण्याचा काही अर्थ नव्हता. प्रत्येक रहस्य उघड होऊन प्रत्येक नजर तिच्या हातात येणार होतं. गोदामाच्या खोलीत प्रवेश करताच काव्याला सगळं काही थोडं भयान पण रोमांचक वाटत होतं. फाईल्स आणि लॅपटॉपच्या स्क्रीनवर अनेक नवीन नावे आणि योजना दिसू लागल्या. हे खरंच सगळं आहे का? ती कुजबुजली, पण आतून तिच्या मनात उत्सुकतेची ज्वाला पेटली. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, काव्या, प्रत्येक रहस्य तुला समजून घेण्यासाठी प्रत्येक धागा शोधून काढावा लागेल. पण धैर्य ठेवलं तर प्रत्येक उत्तर तुला सापडेल. काव्याने थोडा श्वास घेत हात हलका हलवला आणि एका फोल्डरवर क्लिक केलं. स्क्रीनवर आदित्य, संध्या, रिया आणि नवीन पात्रांच्या योजना दिसू लागल्या. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. आता खरंच सगळं समजायला मिळणार आहे. काळा हुडी माणूस तिच्या मागे उभा राहून म्हणाला, आता तू तयार आहेस काव्या? प्रत्येक रहस्य तुझ्या डोळ्यासमोर उघड होणार आहे. काव्याने आतून ठाम होऊन उत्तर दिलं, हो, मी तयार आहे. मागे वळायची वेळ नाही. फोल्डर उघडल्यावर व्हिडिओ प्ले होताच काव्याला धक्का बसला. आदित्य एका गुप्त बैठकीत दिसत होता. संध्या त्याच्यासोबत काही योजना आखत होती. प्रत्येक हाल आणि शब्द काव्याच्या डोळ्यासमोर स्पष्ट होत होते. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं. आदित्य खरंच माझ्यासाठी आहे की अजून काही योजना चालू आहेत? काळा हुडी माणूस सावकाश जवळ येऊन म्हणाला, काव्या, लक्ष ठेव. प्रत्येक हाल, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. पण सत्य समोर येईल आणि ते काही वेळा वेदनादायक असू शकतं. काव्याचे हृदय धडधडत होते, पण आतून ती हळूहळू ठाम होत होती. त्या व्हिडिओमध्ये रियाचे काही रहस्य उघड झाले. ती आदित्यच्या आणि संध्या यांच्या योजना ऐकत होती. काही गोष्टींचा गाभा तिच्या डोळ्यांसमोर उघड होत होता. काव्याने आतून ठाम होऊन विचार केला, आता फक्त मीच निर्णय घेऊ शकते, कोणाच्या खेळात न पडता. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, काव्या, प्रत्येक निर्णय तुझ्या हातात आहे. प्रेम, विश्वास आणि धैर्य हेच तुला मार्गदर्शन करतील. तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण ती हट्टाने उभी राहिली. आतून तिला जाणवलं की हा खेळ जरा जास्त गाढ झाला आहे, पण आता मागे वळायची वेळ नाही. काव्याने स्क्रीनवर दुसरा फोल्डर उघडला. त्यात जुन्या संदेशाचे व्हिडिओ, फोटो आणि ईमेल्स होते. प्रत्येक शब्द, प्रत्येक हाल काहीतरी अर्थ लपवून ठेवत होता. काळा हुडी माणूस हसत म्हणाला, काव्या, आता तुला प्रत्येक हाल समजेल, पण लक्ष ठेव.
काही सत्य अत्यंत वेदनादायक असू शकतं, तरी धैर्य ठेव. काव्याने आतून ठाम होऊन उत्तर दिलं, मी तयार आहे. आता प्रत्येक रहस्य समजून घेईन. संध्याकाळी शहरातील गल्लीतून परतताना काव्या आणि काळा हुडी माणूस सावकाश चालत होते. प्रत्येक पावलात रोमांच, प्रत्येक नजरात उत्सुकता होती. काव्याला जाणवलं की हा खेळ अजून संपलेला नाही, पण सत्य आणि प्रेमाचा मार्ग स्पष्ट झाला आहे. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, काव्या, आता फक्त एक निर्णय उरला आहे. खरोखर कोणाला विश्वास ठेवायचा? तिच्या मनात विचारांचा ज्वाला उठत होता, पण ती आतून ठाम होती. मोठा फोल्डर उघडल्यावर व्हिडिओ प्ले झाला. आदित्य आणि संध्या एका जुनी योजना आखत होते. रियाचा काहीतरी गुप्त संदेशही स्क्रीनवर दिसला. काव्याच्या डोळ्यात शॉक आणि उत्सुकता दोन्ही भरली. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, काव्या, हे फक्त सुरुवात आहे. खरी गोष्ट पुढे आहे. आतून काव्या ठाम झाली. मी कोणासाठी किती धैर्य ठेवू शकते हे मी आजच समजून घेणार आहे. खोलीतून बाहेर पडताना काव्या शहरातील गच्चीत गल्लीत चालत होती. प्रत्येक सावलीत काहीतरी रहस्य लपलेलं वाटत होते. तिच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. आता फक्त माझ्या हातातच सत्य आहे, पण हे सत्य खूप धोकादायक आहे. काळा हुडी माणूस जवळ येऊन म्हणाला, काव्या, लक्ष ठेवा. प्रत्येक निर्णय तुला नवीन रहस्याकडे घेऊन जाईल. तिच्या डोळ्यात दृढता आणि उत्सुकता दोन्ही चमकत होत्या. त्या रात्री काव्या खिडकीत उभी राहून तारकांच्या प्रकाशात शहर पाहत होती. तिच्या हृदयात प्रेम, आशा आणि भीती यांचा संगम चालू होता. कालच्या घटना आणि व्हिडिओतील रहस्य अजून तिच्या मनात वाजत होते. काळा हुडी माणूस सावकाश जवळ येऊन हसला. काव्या, आता शेवटचा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. पुढील पाऊल तुझ्यावर अवलंबून आहे. काव्याने आतून ठाम होऊन विचार केला, मी तयार आहे, पण मला सर्व काही पाहिजे, सत्यही आणि प्रेमही. दुसऱ्या दिवशी काव्याला एक अज्ञात नंबरवरून मेसेज आला. संदेशात फक्त हे लिहिलं होतं, सर्व काही उघड होईल, पण एक चुकीचा निर्णय सर्व काही नष्ट करू शकतो. भेट या रात्री. काव्याच्या हृदयात धडधड आणि उत्सुकतेचा ज्वालामुखी ज्वालामुखी पेटला. काळा हुडी माणूस हसत म्हणाला, काव्या, आता खेळ खरी सुरुवात करत आहे. प्रत्येक हाल महत्त्वाचा आहे. संध्याकाळी जुन्या बँक बिल्डिंगजवळ पोहोचताच काव्या आत जाण्यासाठी थोडी घाबरली. आतले वातावरण गूढ पण रोमांचक वाटत होते. प्रत्येक फाईल आणि दरवाजा काहीतरी संकेत देत होता. तिच्या डोळ्यात धैर्य आणि उत्सुकतेची चमक होती. काळा हुडी माणूस हसून म्हणाला, काव्या, प्रत्येक रहस्य उघड होणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रेम आणि धोका हातात हात घालून चालतात. खोलीत प्रवेश करताच अचानक दिवे बंद झाले. अंधारात काही पावलांचे आवाज ऐकू आले. काव्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. काळा हुडी माणूस सावकाश तिचा हात धरून म्हणाला, काव्या, आता सत्य आणि प्रेम यांचा सामना करायचा आहे. पुढील क्षणात सर्व काही बदलणार आहे. काव्याच्या मनात उत्सुकता आणि भीती एकत्र फुलली. जणू प्रेक्षकांसाठी हीच खरी थ्रिलिंग क्षणाची सुरुवात होती. तर फ्रेंड्स, आजचा भाग इथेच संपतोय. पण तुम्ही आठवा, प्रत्येक पाऊल हा काव्याला नवीन रहस्याकडे घेऊन जात आहे. तिच्या हृदयात प्रेम, धैर्य आणि भीती यांचा संगम चालू आहे आणि पुढील क्षणात सर्व काही बदलणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, काळा हुडी माणूस नेमका कोण आहे, त्याच्या मागे काय रहस्य आहे आणि काव्या पुढे कसे सामोरे जाईल? ही सर्व उत्तरे आणि अधिक रोमांचक घटनांचा सामना तुम्हाला पुढील भागात पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुमचा येणारा पुढील प्रत्येक व्हिडिओ मिस नाही होणार. आणि कमेंटमध्ये लिहा, तुम्हाला पुढील भागांबद्दल काय वाटतं, कोणत्या पात्रांचं रहस्य उघड होणार आहे असा तुम्हाला अंदाज आहे का? जर असेल तर फ्रेंड्स, मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि भेटूया पुढील भाग सातमध्ये लवकरच. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा आणि मागील भाग जर पाहिले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन मागील संपूर्ण भागांचा आनंद घ्या. भेटूया पुढील भाग सातमध्ये लवकरच. धन्यवाद.